नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत. एका मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शालेय कर्मचाऱ्याच्या संदर्भात मोठी दिलासादायक बातमी, उच्च न्यायालयाचा निकाल हा आदेश जारी. शालेय शिक्षणाच्या संदर्भात दिलासादायक बातमी हा उच्च न्यायालयाचा आदेश हे बातमीचे शीर्षक असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शालेय कर्मचाऱ्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण उच्च न्यायालयाचा आदेश. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी दिलासादायक बातमी. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. या संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. शाळेतील वर्ग शिक्षक व तुकडी कमी झाल्याने अतिरिक्त शिक्षकांची सेवा खंडित करावयाची असल्यास त्याला तीन महिन्याची नोटीस देणे बंधनकारक आहे, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालय खंडपीठाने दिला आहे. यामुळे शिक्षण संस्थेच्या मनमानीला चाप बसला आहे. न्यायमूर्ती आर एम जोशी यांच्या एकल खंडपीठाने हा निकाल दिला आहे. एका शिक्षकाला पुन्हा सेवेत घेण्याचे आदेशही न्यायमूर्ती जोशी यांनी कायम केले आहे. देवीदास माने असे या शिक्षकांचे नाव आहे. हा शिक्षक अतिरिक्त झाला होता आणि त्यामुळे शाळेने त्याला निलंबित केले होते. शाळा प्राधिकरणाने निलंबनाचे आदेश बेकायदेशीर ठरवले. त्यांच्या विरोधात शिक्षण संस्था व शाळेने याचिका दाखल केली होती. ही याचिका एकल खंडपीठाने फेटाळून लावली. आणि या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण असे आहे, शिक्षण अधिकाऱ्याच्या परवानगी आवश्यक आहे. म्हणजे शिक्षण अधिकाऱ्याचे परवानगी शिवाय निलंबन करता येत नाही. एखाद्या शिक्षकाची सेवा खंडित करावयाची असल्यास शालेय शिक्षण अधिकाऱ्याची परवानगी घेणे आवश्यक आहे, असेही न्यायालयाने आदेश नमूद आदेशात नमूद केले आहे. शाळेचा दावा काय होता? माने यांच्याकडे अपेक्षित पदवी नव्हती. शाळेत शिक्षक व अतिरिक्त झाले होते, त्यामुळे माने यांना निलंबित करण्यात आले असा दावा शाळेने केला होता. हा दावा न्यायालयाने फेटाळून लावला. काय आहे प्रकरण संपूर्ण जाणून घेऊ. पुणे येथील शिवाजी एज्युकेशन सोसायटी ही यांनी ही याचिका दाखल केली होती. माने हा या संस्थेत शिक्षक होता. या शाळेत दोन हजार चार मध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू झाला होता. या शाळेत अतिरिक्त शिक्षक झाल्याने माने यांच्यावर शाळेने दुसऱ्या शाळेत बदली करण्याचा निर्णय घेतला होता. तसा प्रस्ताव शिक्षणाधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आला होता. हा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याने अमान्य केला अमान्य केला आणि माने शिक्षकांकडे बी पी एड ची पदवी आहे, ही पदवी संबंधित शाळेत रिक्त पद नाही असे कारण दिले. शाळेने माने यांची निलंबन केले. माने यांनी शाळा प्राधिकरणाच्या विरोधात अर्ज दाखल केला. शाळा प्राधिकरणाने माने यांना सेवेत घेण्याचे आदेश दिले. त्या विरोधात सोसायटी व शाळेने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयाचा आदेश, शिक्षकांना निलंबित करण्यासाठी तीन महिन्याची नोटीस देणे बंधनकारक असते. हायकोर्टाचा संस्थेना मनमानींना छाप. आणि म्हणजेच कोणत्याही शिक्षकाला जर पदावरून कमी करायचे असेल तर त्याला तीन महिने अगोदर नोटीस देणे आवश्यक असते आणि अशा शिक्षकांची कमी करायचं असेल तर शिक्षण अधिकाऱ्यासमोर ही संपूर्ण प्रक्रिया पार पडली पाहिजे. अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय दिल्यामुळे शालेय शिक्षण विभागामध्ये ही एक अत्यंत दिलासादायक बातमी ठरली आहे. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much for watching this video.